नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज मी तुमका दाखवणार असं कोपऱ्यातलं तरयो काय कसं काय काढतात. तर शेतीच्या कामांका सुरुवात झाली आहे आणि आता तरयो काढूक सुरुवात केली आहे. तर लावणीसुद्धा मी तुमका दाखवणार असे थोड्या वेळान. तर आता मी तुमका दाखवतोय की तरयो काढणी वगैरे कशी काय चालू आहे. तर बघूया आपण जाऊन कोपऱ्यात की तरयो वगैरे कसं काढतात तो. तर मित्रमंडळी, समोर माझ्या बघू शकता सुंदर अशी पानान वाट असा आणि मस्तपैकी बघा झाडा बिडा भरपूर असत. आता मी तुमका या पानान वाटेन घेऊन जातोय त्या कोपऱ्यात, म्हणजे कोपरे वगैरे असत तिकडे तरयो वगैरे काढूक सुरुवात केली आहे. तर आता शेतीच्या कामांका सुरुवात झाली. आता कालपासून 2 दिवस बऱ्यापैकी पाऊस लागता. <coughs> तर आता मी तुमका दाखवतोय सुंदर असे कोपरे जे घराच्या आजूबाजूकच असतात. आणि आजूबाजूक ना तुम्ही बघू शकता हे असे कोपरे वगैरे घराच्या आजूबाजूकच. तर इथून सुरुवात करते, पण नंतर तुमका मी घरा वगैरे दाखवते कसे काय ते. हे आता बघू शकता वांडर वगैरे इलेत, माकडा बघा कितकी इलेत, हे पळतात. तर तिकडे एक कोपऱ्यात एक बसलो आहे बघा वांडर, बघते तुमका झूम करून दिसता काय, हे बघू शकता. हो बघा उड्या मारता. तर हे असे माकडा वगैरे पण आमच्याकडे बघूक गावतात. तर भरपूर असे माकडा वगैरे इलेत. आणि इकडेच बघा तर वो पेरल्यानी या बऱ्यापैकी इलो हा. तर आता मी तुमका दाखवतोय इकडे ना वांडर उडके मारत जाता, तर माझ्या आवाजाने तो जवळ येता बघा. हो बघा. तर मित्रांनो शेतीच्या कामांका आता सुरुवात झाली आणि पाऊस येता, आता पाऊस भरलो हा. तर ह्या वांडराक मी खेळवलंय कारण तो एकाच जागेवर उभो होतो. तर मी तुमका जवळ एकदा झूम करून दाखवतो. हो बघा, ही बघा कितकी इली होती. आणि माड वगैरे बघू शकता सुंदर असे. ते हो बघा हय बसलो हा. तर त्याका मी जाऊ दिलंय नाही, पण तो आता तिकडसून उडी मारून जातलो. तर हळूहळू आता मी पुढे जाते घराकडे आणि तुमका घरा वगैरे दाखवते कशी काय असत. तर आता आपण जाऊया थेट कोपऱ्यात आणि कोपऱ्यात लाईन वगैरे कशी काय करतात ती बघूया जाऊन. तर माझ्यासमोर तुम्ही आता बघू शकतास या हिरव्या झाडी जशी घरा वगैरे. तर ही बघा ही अशी पानार वाट असा, इकडून मी इलो आता पाठीमागून. तर आता मी तुमका दाखवते घरा. तर समोर माझ्या बघू शकता सुंदर अशी कौलारू घरा आणि माड वगैरे भरपूर आहेत आणि आजूबाजू पोपीची झाडं असत. ही बघू शकता शिवारणीचे बॅट वगैरे असत. तर मी आता माझ्या मित्रांच्याच घराच्या बाजू केलंय. तर माझेच शाळा मित्र ओमकार पवार आणि संदीप पवार यांच्या घराकडे गेले. तर बघू शकतास तुम्ही आता त्यांचा नवीनच घर बांधल्यानी. तर आता मित्रांनो पाऊस इलो, तर या घर बघू शकतास पहिला त्यांचा सुंदर अशी कौलारू घरं बघू शकतास. तर ह्या आता घर त्यांनी हल्लीच बांधल्यानी. तर घर तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर पुढे घेऊन जाते मी आता. तर पाऊस जोरात इलो हा, तर मी थोडा वेळ थांबतलोय, मग तुमका मी दाखवीन हळूहळू पुढे पुढे.
तर मंडळी आता पाऊस वगैरे थांबलो, आता मी तुमका घेऊन जाते कोपऱ्यात थेट. तर आजूबाजू तुम्ही घरा वगैरे सुंदर अशी बघू शकतास. तर तुमका अजून एक घर दाखवते, ज्यांच्याकडे सगळेजण कामं केली आहेत ना त्यांचं मी घर दाखवते तुमका. अप्रतिम असा घर हा. आणि घराच्या आजूबाजू तुम्ही बघलास ना तर पोपीची झाडं वगैरे अप्रतिम अशी असत लावलेली. तर समोरच आता माझ्या बघू शकतास केवढं नजारो भारी वाटतं. तर ह्यो बघू शकतास नजारो. तर माड आणि पोपीची पूर्ण बागच आहे घराकडे. तर आता ह्यो वाटतं ह्या पण घरच हा. तर बघू शकतास लय भारी वाटतं इकडूनच. तर आता तुमका मी घर दाखवते. आणि तर पहिलं बघू शकतास हे तर्याचे पेंड आहे जे आता लावणी करूक तरी नेणार आहेत. तर आता तर्यो काढून ठेवलेलो असो बघा, हो बघू शकतास. तर इकडे सुद्धा पेंडियो ठेवलेले आहेत, हे बघा. तर आता मित्रमंडळी मी आता तुमका त्या घराकडे घेऊन जाते. तर घर बघा समोर समोर सुंदर असा घर हा. आणि माड वगैरे बघा छोटे छोटे लागले आहेत. तर ह्या असा आता घर. तर तुमका कसा वाटता निसर्गाच्या छायेतलं या घर, तर माका नक्कीच कॉमेंट करून सांगा. तर पाठीमागे घराच्या बघू शकतास तुम्ही माड वगैरे कितके असत, हा बघा. तर मित्रांनो तुम्ही आता अप्रतिम असं घर बघितलं असता. तर घराच्या समोरच जे कोपरे आहेत ना तिकडे तरयो काढतो, तर तो मी तुमका दाखवतोय. तर इकडून आता मी जाते समोरून या वाटेन. तर आता माझं तुम्ही समोर बघू शकतास हे असं तिकडे कोपरे आणि इकडेच तरव वगैरे काढतात. तर आपण आता बघूया कसं काय तरव वगैरे काढतात तो. तर इकडे माझ्या समोर बघू शकतास तुम्ही, इकडे तरव काढतात बघा. तर मंडळी पाऊस गेलो आणि आता इकडेच तुमका मी आता दाखवले ते माकडं इकडूनच गेले या साईडने. तर आता मी तुमका समोरून इकडून दाखवते तरव काढतात तो. तर पहिलं बघू शकतास ह्यो तरव वगैरे, हो बघा. हा
तुका बुरकेवाल्यांचा जोक सांगता.
तर मंडळी आता मी तुमका समोर एकदा दाखवते
आंब्याची साखळी टाक, आंब्याची साखळी टाक. सुरुवात झाली पहिलीच.
पहिलीच.
हो.
तर मंडळी आता माझ्या तुम्ही समोर बघू शकता शिवाचा तरव काढतात बघा. आणि त्या समोरच घर हा आंब्याची साखळी.
आंब्याची साखळी. होय होय, आंब्याची साखळी टाक. आंब्याची साखळी सोनारवाडी टाक.
तर मंडळी तुमका आता जवळ ना एकदा दाखवते तरव काढतात तो. आणि समोर बघू शकतास घराच्या आजूबाजू नजारो.
तर बाबा हो ना तुझा काय तरी काम करता हो.
काय विचारा काय असला तर मी सांगतो.
मराने आपण मूर्ख सांगतो की चला.
तर मित्र मंडळी आता बघू शकतास कोपऱ्यात तुम्ही तरवाचे पेंडी वगैरे टाकलेली आहे बघा इकडे.
हाय फाय दिसा हवी, स्मार्ट दिसा हवी.
आमाक माठ का कावया सोडू.
आणि घराच्या तुम्ही आजूबाजू बघितलात ना मित्रमंडळी, तर ह्यो गडग्याच्या आतमध्ये बघा इतके माड वगैरे लावलेले आहेत आणि केळीचे झाडं पण सुद्धा आता समोर. आणि समोरच असा ह्यो असो शेतीचे कोपर आहे इकडे समोर, तर इकडे पण ह्यो तरयो बघू शकतास. तर आता तुमका मी इकडून घराचा व्ह्यू दाखवते, ह्यो बघा. तर मंडळी ह्या शेतीचा वातावरण तुमका कसा वाटतं नक्कीच माका कॉमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा. आणि कोणाकोणाकडे शेतीच्या कामांका सुरुवात झाली आहे ना ह्या माका कॉमेंटमध्ये सांगा. तर थोडक्यात मी व्हिडिओतून तुमका एक दाखवचो प्रयत्न केले जो तरयो वगैरे कसो काढतात तो.
कृष्णा नाही कसं माहिती हा, अजून तो तयार झाला नाही.
आणि या शेतीचा वातावरण बघू तर तुमका लय भारी वाटत असतला.
मेराची पाकळी दिसता. ती बघा सांगा कोसा म्हणजे मिरव काढले ह्या सर्व म्हणा काय नाही सर्व म्हणून आम्ही काढलो.
उसाच्या खात असताना.
हो.
तर मंडळी हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं माका नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा. आणि चॅनलवर कोण नवीन असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपण बटन दाबून टाका. तर भेटूया असेच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.